विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दशांश अपूर्णांकाचा गुणाकार कशा पद्धतीने करतात या संदर्भातली या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी काय नियम म्हणतोय, दशांश चिन्ह नाही समजून गुणाकार करावा. दशांश नंतर जेवढे अंक असतील तेवढे अंक उजवीकडून मोजत डावीकडे जा आणि दशांश चिन्ह द्यावे. जो नियम सांगतो तशा पद्धतीने जायचं. या ठिकाणी 3.4 गुणिले 0.02 आहे, पण आपण दशांश नाही म्हणून समजायचं. 34 गुणिले 2 करायचं. 4 दुनी 8, 3 दुनी 6. उत्तर आलं, किती उत्तर आलं? उत्तर आलं 68. पण पुढे काय म्हणते बघा, दशांश नंतर जेवढे अंक असतील तेवढे अंक उजवीकडून मोजत डावीकडे जायचं. आता बघा, 1, 2, हे 3, एकूण 3 या ठिकाणी दशांश नंतर संख्या आहे. मग काय करायचं, मग इकडून उजवीकडून इकडे यायचं, इकडून इकडे मोजत यायचं, मोजायचं. मग 1, 2, 3 आणि इथे शून्य द्यायचं आणि दशांश द्यायचं. उत्तर काय आलं मग 0.068 हे याचं उत्तर आलेलं आहे. आता पुन्हा एक 6 गुणिले 5, दशांश नाही म्हणून समजायचं. 6 गुणिले 5 मला माहित आहे, 6 पंचे 30. हा, मग लक्षात ठेवा, दशांश या ठिकाणी आहे. दशांश कुठं आहे? दशांश नंतर एक संख्या आहे, मग इकडून इकडे मोजत द्या. इथं एक संख्या 1 संपलं, मग हे दशांश इथं द्या. म्हणजे किती आलं उत्तर? 3 आलं. इथे बघा, 9 गुणिले 6, 9 सक 54, दशांश इथं आहे, यानंतर एकच संख्या आहे. मग काय करायचं, इकडून या बाजून इकडे यायचं, एक संख्या इथं आहे, दशांश इथं आला, उत्तर किती आलं मग 5.4. आता या ठिकाणी बघा, 0.4 गुणिले 0.5 गुणिले 0.5 आहे. मग काय करायचं, दशांश नाही म्हणून समजायचं. 4 गुणिले 5 गुणिले 5, 4 पंचे 20 आणि 20 पाचा 100. उत्तर आलं या ठिकाणी 100. पण दशांश कुठे आहेत बघा, इथं दशांश आहे, इथं दशांश आहे, इथं दशांश आहे. 1, 2, 3, एकूण 3 संख्ये, इथं 1 2, 3. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, या बाजूनं 3 तुम्हाला घर मोजून पुन्हा दशांश द्यावं लागेल. म्हणजे 1, 2, 3 दशांश संपलं. उत्तर काय आलं मग 0.1. आता बघा हे शेवटचं 12 गुणिले 9 समजायचं. बघा 12 9 किती सांगा बरं, 12 नवे
108.
हा, 108. 12 गुणिले 9 किती आलं? 108 आलं. पण दशांश दोन ठिकाणी आहे, इथं पण आहे, इथं पण आहे. इथं दशांश किती आहे संख्या? 1, 2, 3. इथं किती आहेत? 1. 3 एक किती झाले मग? हे 4 झाले. म्हणजे 4 घर मोजायचे, 1, 2, 3, 4 दशांश, 0.0108. अशा प्रकारे मुलांनो दशांश अपूर्णांकाचा गुणाकार या पद्धतीनं करायचा आहे. थोडं तुम्हाला समजून घ्यायला वेळ लागेल, परंतु तुम्ही जास्तीत जास्त जेव्हा प्रॅक्टिस करशाल हे निश्चितपणे तुम्हाला हे समजणार आहे. ओके, समजलं काय? अशा पद्धतीने हे सोडवायचं आहे.